ज्या शेतामध्ये ग्रीन असं ग्रीन अलगी म्हणजे आपण त्याला हरित शैवाळ म्हणतो, हे जर दिसत असतील याचा मुख्य स्रोत काय आहे आणि हे का आपल्या शेतामध्ये दिसतं? ज्या ठिकाणी पाणी साचतं किंवा ज्या भागामध्ये जास्त पाऊस असतो, एक महिन्यापासून जर पाऊस लगातार पडत असेल किंवा वापसा कंडिशन त्या जमिनीमध्ये होस होत नसेल आणि जर आणखी एक दुसरं कारण आहे की ज्या ठिकाणी तुम्ही जास्त ड्रीप चालू ठेवतात अशा ठिकाणी हे ग्रीन शैवाळ आपल्याला जास्त त्या जमिनीवरती दिसतात. मुख्य कारण आहे की झाडाची जी मुळे असतात त्या मुळ्या हे वाढू देत नाही आणि जे तंतुमूळ वाढायला पाहिजे, केळीचे पिकं असतात त्यांचे तंतुमूळ यांनी वाढत नाही, कारण जमीन ही पूर्ण घट्ट बनते. आपण जितके खतं देतो हे खतं झाडाला लागू होत नाही. झा आपण ज्या ठिकाणी खते दिलेले असतो त्याच ठिकाणी हे खतं पडलेले असतात. त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, याचं मेन स्रोत काय आहे की आपण कमी करायला पाहिजे. तुम्ही ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये लिक्विड लाईम सल्फर एक लिटर आपण चालू शकतो, त्यांनी P H balance P H कमी करून हे शैवाळ आपण कमी करू शकतो. किंवा दुसरं सल्फ्युरिक ॲसिड ड्रिप ड्रिपमध्ये जर आपण दिलं तर यांनी शैवाळ हे कमी होतात, त्याचे बॉन्डिंग जे असतात ते तुटून जातात आणि त्यानंतर आपली मुळे ॲक्टिव्ह होतात आणि जे आपण खतं दिलेले असेल ते पण ॲक्टिव्ह होतात. किंवा एक आठ दहा दिवसांनी फॉस्फरिक ॲसिड पण आपण चालू शकतो. फॉस्फरिक ॲसिडमुळे मुळ्या चालू होतात आणि जे ग्रीन शैवाळ आहे ते पण कमी होऊ शकतो.